हरिओम. अध्याय 3, ओवी क्रमांक 86 ते 94. सहयज्ञाः प्रजाः सृष्ट्वा पुरोवाच प्रजापतिः अनेन प्रसविष्यध्वम् एष वोस्त्विष्टकामधुक्. पूर्वी ब्रह्मदेव यज्ञासह वर्तमान प्रजा उत्पन्न करून त्या प्रजेला म्हणाला की या यज्ञाच्या योगाने तुम्ही आपली अभिवृद्धी करून घ्या, हा तुमच्या इष्टकामना पूर्ण करील. तै नित्ययागसहिते सृजिली भूते समस्ते परी नेणतीची तिये यज्ञाते सूक्ष्म म्हणूनी. ते वेळी प्रजी विनविला ब्रह्मा देवा आश्रयो काय एथ आम्हा. तव म्हणे तो कमळ जन्मा भूताप्रती. तुम्हा वर्णविशेषवशे आम्ही हा स्वधर्मुची विहिला असे. याते उपासा मग आपैसे काम पुरती. तुम्ही व्रते नियमु न करावे, शरीराते न पिडावे, दुरिकेही न वचावे तीर्थासी गा. योगादिके साधने साकांक्ष आराधने मंत्रयंत्रविधाने झणी करा. देवतांतरा न भजावे हे सर्वथा काही न करावे. तुम्ही स्वधर्मयज्ञी यजावे अनायासे. अहेतुके चित्ते अनुष्ठापाययाते पतिव्रता पतिते जियापरी. तैसा स्वधर्मरूप मखू हाची सेव्यु तुम्हा एकू. ऐसे सत्यलोकनायक म्हणता जहाला. देखा स्वधर्मा ते भजाल, तरी कामधेनु हा होईल. मग प्रजा हो न संडील तुमते सदा. जेव्हा नित्य यज्ञासहित म्हणजे कर्मासहित सर्व प्राणी त्याने म्हणजे ब्रह्मदेवाने उत्पन्न केले, परंतु यज्ञकर्म सूक्ष्म असल्यामुळे ते प्राणी आपल्या कर्तव्य कर्मांना मुळीच जाणत नव्हते. त्यावेळी सर्व प्राण्यांनी ब्रह्मदेवाला विनंती केली, देवा, या लोकात आम्हाला आधार काय? तेव्हा ब्रह्मदेव लोकांना म्हणाला, तुम्हाला वर्णानुसार असा हा स्वधर्मच आम्ही सांगितला आहे. याचं आचरण करा, म्हणजे तुमच्या मनातील इच्छा आपोआप पूर्ण होतील. याखेरीज तुम्हाला आणखी व्रत आणि नियम करण्याची आवश्यकता नाही, शरीराला पीडा देण्याची आवश्यकता नाही आणि दूर कुठे तीर्थाला जाण्याचंही कारण नाही. योग वगैरे साधनं, कामनायुक्त आराधना अथवा मंत्रतंत्र इत्यादिकांचं अनुष्ठान कदाचित कराल तर करू नका. स्वधर्म सोडून अन्य देवतांना भजावयाचं कारण नाही. हे सर्व करण्याचं मुळीच कारण नाही. तुम्ही सहजगत्या प्राप्त झालेला स्वधर्माचरण रूप यज्ञ करावा. ज्याप्रमाणे पतिव्रता आपल्या पतीला एकनिष्ठतेने भजते, त्याप्रमाणे तुम्ही मनात कोणताही हेतू न धरता याचं आचरण करा. अशा रीतीने तुम्हाला हाच एक स्वधर्मरूपी यज्ञ आचरण करण्यास योग्य आहे. याप्रमाणे सत्यलोकाचा अधिपती ब्रह्मदेव म्हणाला, पहा, स्वधर्माचं जर आचरण कराल तर हा धर्म कामधेनूप्रमाणे इच्छा पुरवणारा होईल. मग लोक हो, ही स्वधर्मरूपी कामधेनू तुम्हाला कधीही सोडणार नाही. हरिओम.